नमस्कार, मी स्वराज तवले, Resa Agrotech private लिमिटेडच्या अजून एका व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. खरबुजाच्या अजून एका प्लॉटवरती आपण या ठिकाणी उभे आहोत. या प्लॉटला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जे आपले मार्गदर्शक आहेत देवगावकर ॲग्रो सर्व्हिसेस बार्शी यांच्या अंतर्गत रेसाची सर्व उत्पादने या ठिकाणी दिलेली आहेत. तरी त्या उत्पादनांचा रिझल्ट या प्लॉटच्या शेतकऱ्यांना कसा आला ते आपल्या शब्दामध्ये आपल्याशी सांगत आहेत. सर, तुमचं आधी नाव सांगा.
माझे नाव मनोज नागनाथ पालकर, राहणार रस्तापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तर हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा प्लॉट आता आजचा 45वा दिवस.
45 दिवस. प्लॉटची व्हरायटी कोणती?
कुंदन.
कुंदन. तर ज्यावेळेस तुमचं मार्गदर्शन कुणाच्या अंतर्गत चालू आहे प्लॉटचं?
देवगावकर ॲग्रो.
बार्शी.
बार्शी.
अच्छा, तर तुम्ही आपल्या कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत?
आपल्या कंपनीचे रेसा मिरेबन हे सेटिंगच्या काळात वापरले. त्याच्यामुळं सेटिंग भरपूर लागले. आणि परत सेटिंग झाल्यानंतर एक 200 ग्रॅमचं फळ असताना आम्ही रेसा पोटॅस हे वापरलं. त्यानंतर आता ह्याची सेटिंग 1 किलोपर्यंत गेलेली आहे.
एका फळाची सेटिंग 1 किलोपर्यंत गेलेली आहे.
एका फळाची.
तर सेटिंग आता सध्याला प्लॉटवरती कशी आहे? तुम्ही जो प्लॉट पाहिलाय तो?
भरपूर आहे.
भरपूर सेटिंग.
भरपूर सेटिंग आहे.
तर आणि फळाची साईज तुम्हाला अपेक्षेप्रमाणे वाढली?
वाढले, वाढले.
तर पोटॅशचा तुम्हाला रिझल्ट बऱ्यापैकी जाणवला?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे रिझल्ट. तर एकरी अंदाजे उत्पादन किती निघालं आता या प्लॉटवरती?
12 ते 13 टन.
12 ते 13 टन. तर तुम्ही जसं जो या प्रोडक्टचा अनुभव घेतला तसं उपस्थित शेतकऱ्यांना व जे आपल्याला पाहत आहे त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्या शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की रेसा कंपनीचे प्रॉडक्ट जे आहेत ते एकदम चांगल्या कंपनीचे, म्हणजे चांगले आहेत प्रॉडक्ट, तेच त्याचा रिझल्ट चांगला आहे. ती प्रॉडक्ट सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं असं मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंतीपूर्वक सांगतो.
जे तुमचं मार्गदर्शक आहेत देवगावकर ॲग्रो सर्व्हिसेस, तर त्यांच्याही कामाबद्दल तुम्ही पूर्णतः हे आहात.
पूर्ण समाधान आहे. देगावकर ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड चे मालक सर्वे सर्वा भूषण कुलकर्णी यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन एकदम उत्तम प्रकारचे आहे.
आणि रेसा कंपनीचे जे उत्पादन तुम्ही वापरताय त्याच्याबद्दलही तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
तुम्ही शेतकरी बंधूंनो बाकीचे सगळे?
ठीक आहे,
तर जो सार्थ विश्वास आम्ही शेतकऱ्यांप्रती दाखवला तो शेतकऱ्यांनी आमच्या प्रोडक्टवरती दाखवला. तर तुमचं धन्यवाद की तुम्ही तुमचा अनुभव आमच्याशी सांगितला आणि इथून पुढे असं सहकार्य राहू द्या. धन्यवाद.
Thank you, आभार आहे.